आपल्याला टेन्शन देणाऱ्या लोकांना शांत राहून धडा कसा शिकवायचा जाणून घ्या दहा उपाय तुम्ही कधी अशा व्यक्तीला भेटला आहात का जो सतत तुम्हाला डिवचतो कधी तुमच्या चुका काढतो कधी पब्लिकमध्ये अपमान करतो असंच काहीतरी करून तुमचं मनोधैर्य खचवत राहतो आणि मग तुमचं मन म्हणतं बॅग घे रिझाईन कर आणि या नरकातून बाहेर पड पण थांबा या लोकांचा बदला शांतपणे घ्यायचा असेल तर शहाणपणाने विचार करा कारण शांत राहणं म्हणजे कमकुवत असणं नाही तर शक्तिशाली असणं आहे या व्हिडिओ मध्ये आपण बघणार आहोत असे दहा जबरदस्त उपाय जे वापरून तुम्ही टेन्शन देणाऱ्या लोकांना न बोलता धडा शिकवू शकता मित्रांनो व्हिडिओ शेवट पण तर बघा कारण या व्हिडिओ मध्ये मी एक असा उपाय सांगितलेला आहे तो फक्त मोठ्या लोकांनाच माहिती आहे सामान्य लोकांना त्याबद्दल माहितीच नाही नंबर यश हा सर्वोत्तम बदला आहे जे लोक तुम्हाला टेन्शन देतात तुमचं मनोधैर्य तोडतात ते फक्त एकाच गोष्टीसाठी झगडत असतात तुम्हाला थांबवण्यासाठी ते तुमच्या स्वप्नावर प्रश्नचिन्ह टाकतील तुमच्या क्षमतेवर शंका घेतील आणि तुमचं मन विचलित करायला सतत नकारात्मक बोलतील पण लक्षात ठेवा जे तुम्हाला तोडू पाहतात तेच तुमच्या यशाने सर्वात जास्त तोडले जातात तुमचं काम प्रयत्न शिस्त आणि चिकाटी हेच शस्त्र आहे कल्पना करा एखादा गरुड आकाशात झेप घेतोय आणि खालचं कावळ्यांचं टोळक त्याच्यावर कुरघोडी करतोय अशा वेळी गरुड काय करेल तो कधीच खाली येऊन त्यांना उत्तर देणार नाही तर तो आकाशात आणखी उंच भरारी घेईल तसच तुमचंही असावं टेन्शन देणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःला यशाच्या शिखरावर घेऊन जा तुमचं उंच जाणं हे त्यांच्या खाली राहण्याचं कारण बनेल दोन नंबर शांत राहून शॉक द्या कधी कधी उत्तर न देणं हेच सगळ्यात तीव्र आणि प्रभावी उत्तर असतं जेव्हा कोणी तुम्हाला जाणीवपूर्वक चिडवतं टोचतं आणि तुमचं संतुलन ढासवण्याचा प्रयत्न करतं तेव्हा त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्याल वाद घालाल आणि त्यांच्या जाळ्यात अडकून पडाल पण जर तुम्ही तसं न करता पूर्णपणे शांत राहिलात हसून दुर्लक्ष केलात आणि आपल्या मार्गावर चालत राहिलात तर ते अक्षरशः हादरतात मराठीमध्ये एक म्हण आहे गाढवावर नाराज होऊन सिंह ओरडत नाही कारण सिंहाला माहित असत की त्याची ताकद ओरडण्यात नाही शांततेत आणि एकाग्रतेत आहे त्याला गाढव काय करत याने काहीही फरक पडत नाही कारण त्याचं लक्ष वेगळं असत तसंच तुमचंही असावं जे लोक तुमच्यावर टीका करतात तुम्हाला दुखावतात त्यांच्यासाठी वेळ खर्च न करता स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा तिसरं स्वतःच मूल्य समजून घ्या टेन्शन देणारे लोक तेव्हाच प्रभावी ठरतात जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या मनात जागा देता तुमच्या मनात जर त्यांचं म्हणणं त्यांनी केलेल्या टीका आणि त्यांचं वागणं महत्वाचं वाटू लागलं तर ते हळूहळू तुमचं आत्मभान आत्मविश्वास आणि निर्णय शक्ती खाऊ लागतात पण एकदा का तुम्हाला स्वतःची खरी किंमत समजली की दुसऱ्याच्या बोलण्याचं मोल आपोआप कमी होत सोनं जर चुकून चिखलात पडलं तर त्याची किंमत कमी होते का नाही ना कारण त्याचं मूल्य स्थिर असत तसच कोणी कितीही टीका केली अपमान केला किंवा दुर्लक्ष केलं तरी तुमचं मूल्य कमी होत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला कमी लेखत नाही चौथ कृतीतून उत्तर द्या शब्दातून नाही एखादा सहकारी तुमचं योगदान कमी लेखतोय तुमच्या कल्पनांना वेड ठरवतोय किंवा तुमच्या मागे निंदा करतोय तेव्हा अनेकदा पहिली प्रतिक्रिया असे त्याला चपलक उत्तर द्यावं पण खऱ्या खेळाडूचं उत्तर वादात नाही तर कामगिरीत असत कृतीतून दिलेलं उत्तर हे कायम लक्षात राहतं शब्द हे विसरले जातात समजा तुमचा सहकारी तुमच्या प्रस्तावाला मिटिंग मध्ये हसून उडवतो तुम्ही त्यावर काहीही प्रतिक्रिया न देता सुट्टीच्या वेळात मेहनत घेता रिसर्च करता तुमचं प्रेझेंटेशन तयार करता आणि पुढच्या वेळेस सगळ्यांसमोर प्रभावीपणे सादर करता तेव्हा त्या माणसाला बोलाव्या जागा शिल्लक राहत नाही शब्दातून वाद वाढतो पण कृतीतून आपण आपली लायकी सिद्ध करतो एक वेळ अशी येते की ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली तेच लोक तुमचं तोंड भरून कौतुक करू लागतात पाचवं सोशल डिस्टन्सिंग आपण सोशल डिस्टन्सिंग बहुदा शारीरिक व्याधींपासून बचाव करण्यासाठी पाहतो पण आजार फक्त शारीरिक नसतात काही लोक मानसिक विष पसरवतात अशा लोकांच्या नकारात्मक विचारांमुळे अपमादास्पद वागणुकीमुळे आणि सततच्या टीकेमुळे मन थकून जात आत्मविश्वास गळून जातो म्हणूनच टॉक्सिक लोकांपासून मानसिक अंतर ठेवा हीच खरी मानसिक स्वच्छता आपल्या आयुष्यात शांतता हवी असेल तर विषारू लोकांपासून अंतर ठेवावं लागतं त्यांना बदलण्याचा प्रयत्न न करता स्वतचं वातावरण स्वच्छ ठेवा मानसिक सोशल डिस्टन्सिंग ही स्वतःवर प्रेम करण्याची एक सुंदर प्रक्रिया आहे सहा विनोदाचा उपयोग करा प्रत्येक वेळेस तणाव टोमणे अपमान याला रागानं किंवा मौनानं उत्तर देणं गरजेचं नसतं कधी कधी हसून उत्तर देणं हेच शहाणपणाचं ठरतं सातवं तुमची ताकद तुमचा आत्मसंयम टेन्शन देणाऱ्या लोकांना असं वाटतं की तुम्ही रागवाल भांडण कराल पण जर तुम्ही संयम ठेवलात तर तुम्हाला हळूहळू भांडणातही रसही उडणार नाही तुम्ही जर शांत राहिलात संयम ठेवलात तर कारस्थानी लोकांचा संपूर्ण प्लॅन फसतो सहन करणं म्हणजे कमजोरी नाही ही तीच वेळ आहे जिथं खऱ्या ताकदीची परीक्षा होते वादात उडी घेणं सोपं असतं पण शांत राहून पुढे जाणं हेच खऱ्या योद्धाचं लक्षण असत आपलं मन कोणी अस्वस्थ करू शकत नाही जोपर्यंत आपण त्यांना ती परवानगी देत नाही आठव योग्य वेळी समर्पक उत्तर द्या जेव्हा तुम्हाला कोणी जाहीरपणे कमी लेखतो तेव्हा लगेच भावनिक होऊन उत्तर देणं हा मूर्खपणा ठरू शकतो पण जर तुम्ही योग्य वेळ योग्य मंच आणि योग्य शब्दांची निवड केली तर ते उत्तर फक्त प्रभावी नाही स्मरणीय ठरत एका तुम्ही काहीतरी सुचवलं आणि दुसऱ्याने उपहास केला तुम्ही लगेच प्रतिक्रिया न देता काही दिवस स्वतःच्या कामामध्ये सुधारणा केली आणि पुढील प्रेझेंटेशन मध्ये जेव्हा तुमचं काम सर्वांना उपयोगी पडलं तेव्हा तुम्ही शांतपणे म्हणाल हीच आयडिया मी मागच्या वेळेस सुचवली होती फक्त इतकं म्हणणं पुरेसं ठरतं तुमचं उत्तर एवढं प्रभावी असावं की समोरच्याला पुढील वेळेस बोलण्याआधी शंभर वेळा विचार करावा लागेल नव्व स्वतःमध्ये गुंतवा दुसऱ्यामध्ये नाही टेन्शन देणारे लोक तुमचं लक्ष विचलित करू पाहतात ते तुमचा फोकस बाहेरच्या गोष्टींमध्ये अडकवतात पण तुम्ही जर त्यांच्यावर लक्ष न देता स्वतःच्या ग्रोथ वर काम केलं तर त्यांचं अस्तित्व फिकं वाटायला लागतं एखाद्या व्यक्तीने तुम्हाला वारंवार डिवचलं पण तुम्ही त्याला प्रत्युत्तर देण्याऐवजी रोज थोडा वेळ वाचन योगा आणि कामासाठी दिला तर सहा महिन्यात तुमची पर्सनॅलिटी बदलेल आता तो व्यक्ती त्याच जागी आहे आणि तुम्ही त्याच्या पलीकडे पुढे गेलात दहावं दा वेळ दाखवेल तुमचं मूल्य कधी कधी काहीच बोलायचं नसतं फक्त वेळेला बोलू द्या जो आज तुमच्यावर हसतोय तो उद्या तुमचं उदाहरण देईल सुरुवातीच्या काळात शाहरुख खान मुंबईत स्ट्रगल करत असताना अनेकांनी त्याला नाकारलं अभिनेत्यासारखं रूप नाही एक्सप्रेशन नाही कोण पाहणार याचे चित्रपट पण काहीही न बोलता तो काम करत राहिला त्यावेळी ज्याने त्याला नाकारलं आज तेच त्याचं कौतुक करतात आणि उदाहरण देतात काही लढाया शब्दांनी जिंकता येत नाहीत त्या वेळेने जिंकून दाखवाव्या लागतात जे आज तुमच्यावर हसतात उपहास करतात तेच उद्या तुमचं कौतुक करतील तुमचं मौन संयम आणि सगळ्यात मोठा धडा ठरतो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा माणूस कधीच शब्दांनी मोठा होत नाही तर त्याच्या कृतींनी महान बनतो मित्रांनो दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होवोत तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच माझी ईश्वर शरणी प्रार्थना मित्रांनो आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि पटले असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक विचारांसाठी मध्ये तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या धन्यवाद